स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आता आलेत गणपती जवळ, 27 तारखेला गणपती आणि आजची तारीख कितीतरी आहे. तर व्लॉग ना मी माईक घालून करताव, बघू आता माईकमध्ये आवाज कसा येतो. बरेच दिवसात मी माईक यूज करताव, कारण की कसं मग कुठं पण स्टँड लावून मी माझा माझा काम करू शकताव ना, त्याच्या पायी माईक लावलेला बेस्ट होईल. आई, मला एक छोटे बादली ॲटलिस्ट पाणी तरी आणून दे. सो पहिले तुम्ही आपल्या हॉलची हालत बघून घ्या कशी आहे. हे बघा, हे बघा, इथं या पसारा, दिस पसारा, दिस पसारा, आवरा पसारा असतो ना आमच्या त्या. यो हेल्मेट कोण यूज करत नाही, सो एक तर फेकून द्या, कोणला द्या, मीन्स हाय चांगला पण तो यूज नाही करत कोण, मग द्या ना कोणला एक तर, नाही तर फेका, कशाला नुसता ठेवायचा. आणि या खिडक्या तर तुम्हाला किती दिसतात माहित नाही, पण हे बाई आपण पुसाच्या. मी काय करताव ना, सगळ्यात पहिले या साईड साईडचा जेवढा पसारा आहे तेवढा काढताव, मग असा सगळी धूळ घाण सगळा निघून राहत. आता याच्यात काय आहे या बॉक्समध्ये त्या बघू दे, सगळं काम पच्चीस करू आपण आज. या बा, या गोष्टी इथे ठेवायच्या का? एक तर वरते सगळा स्टोर रूमच बनवले वरच्या हॉलला, मग वरच्या हॉलमध्येच ठेवा ना, इथे कशाला ठेवता नुसतंच खालच्या हॉलमध्ये. काय काय आहे माहिती नाही, सगळं उचलून पहिला खाली काढता. एवढा हेवी आहे ना, एवढा हेवी. मी हाफ आवरची राईड जरी केली ना यावाल्या हेल्मेटमध्ये, इथल्या अख्खा दुखणं स्टार्ट. आवरा हेवी आहे तो हेल्मेट. यो यो माहित आहे. चला मला ना तुम्ही आता कमेंटमध्ये गेस करून सांगा या काय आहे. एक हिंट देऊ, हिंट. बहुत जोर से आवाज आती है. आता ना टीव्ही पॉइंटच्या इथलं मी सगळं काढले, आता इथे पुसताव पहिला. तर या सगळा या ओल्या फडकानेच पुसायला लागल, तवाच स्वच्छ निघल. माझी हाईट नाही वाटत आहे, दिसून मला. वा, सुट्ट पैसे ठेवलं नाही तर. इकडे बघा, सुट्ट पैसे आवाज नाही. मला वाटतं ना हा ब्लॉग मला लवकरच एडिट करून टाकायला लागेल, नाही तर एवढा स्टोरेज भरेल ना, कारण की एवढ्या याचा कसा काय ब्लॉग याचा, मीन्स आता सगळं चालू पण राहायला पाहिजे, पण स्टोरेज पण भरेल ना, म्हणून लवकरच हा ब्लॉग एडिट करायला लागेल.
बघा, आता सिंपल आहे, माझा जेवढा हात पोचला मी पुसला. आता हा एरिया ऑलमोस्ट क्लीन झाले, बस टीव्ही आणि हे ना, हे थोडा काला काला आहे, जर वेट टिश्यूने निघला तर मग वेट टिश्यूने साफ करू. बघू आता आई आणून देतो वेट टिश्यू. चला, आता वेट टिश्यूने क्लीन करू. एक गोष्ट बघा तुम्ही, ते कसं काला काला आहे बघा. दुसरा वेट टिश्यू घ्यायला लागेल बहुतेक, थांबा. सो आपण हा दुसरा वेट टिश्यू घेतला. चला, आता मला साफ करू द्या गाईज. बघा, मी हा ना जेवढा व्हाईट करता येईल केला, त्या आतमधला निघत नाही जास्त. या पुसला, या पुसला. आता ना या गोष्टी ठेवताव वापस वरती, म्हणजे ना एक एक असं पुरा पोर्शन क्लिअर करत जायचं. आता टीव्हीचा पोर्शन क्लिअर केला, लगेच या, लगे या, असं करत जाऊ. आता जे आपण खिडक्या साफ करू. तर बघा, जेवढा क्लीन झाला मी केला. ये जरा जामच बेकार धूल आहे, जेवढा ट्राय केला मी बाई काढायची. आणि या क्लीन. ठीक आहे. आता बघा, मेन ज्या बाजूबाजूची साफसफाई असते ना ती झाली. या नेहमीच क्लीन असतं, कारण की ऑब्व्हियसली देवावाला एरिया आहे, तर तो आई सतत क्लीनच ठेवतील आणि इकडे करायची गरज नाही. आता ही मेन करायची होती आणि ही जागा करायची होती, इथे तर आपण काहीच करू शकत नाही. सो हे क्लीन झाला. आता काय करताना पडदा बिडदा व्यवस्थित लावून घेताव, या गोष्टी जिथल्या तिथल्या ठेवताव आणि लादी पुसून घेताव. मग बाकी लगे पुढचा त्या साईडचे साफसफाई करू, यावाले मधल्या हॉलची.
तर मला नाही माहिती का, पण इथे माझ्या माईकचा आवाज गेला. तर इथे मी एवढंच सांगत होते का आता हॉलची सफाई तर झाली, आता जाऊन बाजूच्या रूमची सफाई करू. तर एकदा तुम्ही बघून घ्या इथे किती पसारा आहे. ही एरिया चप्पल वगैरे ठेवायची आहे सगळा, पण जाम पसारा असतं इथं. सो पहिला आपण ही वाला पसारा साफ करून घेऊ एकदम व्यवस्थित, त्यानंतर हा. चला तर सुरू करूयात.
आता मी ना हा येल्लो येल्लो जो झाले ना सगळा कुंकू आणि हळद मुलं तो साफ करेन या अर्बन वाईपचा जो स्प्रे येतो त्याच्याने. मला तरी वाटतं का बहुतेक हा इझी पडेल या स्प्रेमुळे. Let's see आता कसं साफ होतंय. I think निघतोय ना. ठीक आहे, ठीक आहे, निघतोय. चला मग आता आपण पुरा असं साफ करून घेऊ पटकन पटकन. अँड फायनली सगळा इथलाही डन आहे भाई. अख्खा दिवस माझा याच्यातच गेला. सो आता इथे बस झाडू पोछा करेन आणि ठेवते. माझ्याशी दोनच झालं साफ, कारण की आमची तर जामच पसारा, तर किती टाईम लागतो यार. चला एवढी साफसफाई आजसाठी, बाकी करूयात नंतर.
बहिणीच विसरली, बहिणीसला. आता आता इकडे बघा, ही बघा या पोरीला, तोरी पातळ. अरे फोकस, कती पातळ मस्त सुंदर होती आता.
बाया बघ कसं होतं.
हे बघ,
ए, रिदान बघ.
हे आईने बदलली, आई आहे तशीच आहे.
आई आहे तशीच आहे.
हे बघ ना, आई आहे तशीच आहे. अरे मग तूच आज तशी राहिले ना
ही कोण आहे रे?
बाई, कधी पातळ हो रिटर्न अशी दिसशील.
अशी दिसल ती.
मग त्याच सांगतो ना पातळ हो. हा चालेल ना, असू दे, नको शोभू दे. बघ ना कशी होती.
सारी मावशी खुशी होती.
पप्पा बघ पातळ पोट नाही पप्पाचा.
ए, सुवा बघ, ए, सुवा रिया. ए, मी आहो तशीच आहो.
ही बघ, हे काय आहे?
सुवा बघ.
शी, ही सातवीची सुहानी आहे.
थांब ना बाबू. ए, शी नाही बोलायचा. बाई नंतर.
मी अरे मी मलाशी बोलता हो.
हे इकडे ये, शिवांश. सारिका ना मी बाबू. ए बुबू.
इकडं का इंदिरा गांधी.
केसन गेले काय?
हो, इंदिरा गांधी.
ए बुबू, इकडे ना, कोण इकडे बघ ना, कोण आहे? मम्मी. थांब ना, ही कोण आहे? हा बघ दादा.
ए बा, रिया आणि मी आम्ही दोघी जोडीला फोटो काढतावच प्रत्येक लग्नात. यो आमचा या आहे मावशी बाचीचा प्यार. इकडे बघा, गणूनी काय ड्रेसिंग आहे भैया, orange orange.
The next day.
तर हे ना मी कोणत्या तरी व्लॉगमध्ये टाकून देईल माझ्या. पण मी ना बाप्पासाठी मोदक बनवत घेतले आहेत याचे आपले खोबऱ्याचे. मी व्लॉग नव्हतं करणार, पण हे एवढे टेस्टी आणि असे बघा किती सुंदर दिसतात सगळ्यात पहिले तर. आणि एवढं सोपं, तुम्हाला फक्त माहिती आहे काय काय पाहिजे. डेसिकेटेड कोकोनट तो तो घरान बनवायचा. तो कसा बनवायचा, आपले सुका जो वाटी असतं ना खोबऱ्याची, ती वाटी सुकीवाली, तिला सोलाचा, तिला बस ग्राइंड करायचा, झालं आपलं डेसिकेटेड कोकोनट. त्यानंतर पहिला काय एक सेकंड, ही रेसिपी बघा माझ्या सुहानी भोईर किचन चॅनलवर जा आणि रेसिपी बघा. ही रेसिपी ऑलरेडी आलेली असणार शॉर्टमध्ये, मस्त शॉर्ट्स व्हिडिओमध्ये असेल, ती जाऊन चेक करा. बस मी तुम्हाला इन्ग्रेडियंट सांगतो किती कमी. यो कोकोनट, त्याच्यानंतर लागेल तुम्हाला थोडासा म्हणजे दूध, घी आणि या काय बोलतात तो काय असतं रे, मिल्क पावडर. बस एवढ्या गोष्टी लागतात आणि बस झाला रेडी आपलं. एवढं टेस्टी मोदक ना तुम्ही बनवा, तुम्हाला स्वतःलाही एवढे आवडतील आणि बाप्पाला पण जाम आवडते, एवढे टेस्टी बनतात ना. मी ना मला वाटलं माझी रेसिपी गेली फुकट, कारण की ते निघत नव्हतं. तेव्हा माझा डोका चालला, अरे मिनी तर याला घी वगैरे काहीतरी लावायला पाहिजे ना मोल्डला, तेव्हाच तर तो असा व्यवस्थित निघेल. माझा हात बघा, don't worry guys, हात एकदम स्वच्छ धुवून आलेलो बघा, कुछ नाही आहे. म्हणून आता हाताने करायला लागतं, काय करते. ते ग्लव्ज नाही आहेत माझ्याकडे, ते मी आणेन, पण आता सध्या तर हातानेच करेल ना. एकदम म्हणजे असं ना बनवल्यावर मजा आली ना मला, आणि वास पण एवढा भारी. आणि थोडासा चाखून बघला, सॉरी पण मला ना I know जर समज एखादी गोष्ट देवाला दाखवायची असेल तर चाखाची नसते. ॲक्च्युली चाखाची तेवढी पण नीड नव्हती, पण मला ती सवय आहे ना, त्याच्यामुळे मी चाखला. ठीक आहे, सॉरी बाप्पा. एवढी टेस्टी बनते ना ही रेसिपी यार, तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि बनवणं म्हणजे मी लिटरली सांगतो, असं एखादा छोटा मुलगा पण बनवेल. मी जे व्हिडिओ टाकले, ती जी शॉर्ट्स व्हिडिओ टाकले माझ्या चॅनलवरती, त्याच्यामध्ये मी मेजरमेंट्स पण सांगितले आहेत का काय मेजरमेंट आहे. बस तुम्हाला जाऊन नुसती बघायची आणि तुमच्याकडे ट्राय करायची घरी, ठीक आहे. सो नक्कीच ट्राय करा, एवढी भारी रेसिपी यार, खरं सांगतो तुम्ही नाव कराल बाई सुहानी वाह असं बोलाल तुम्ही, म्हणून नक्कीच ट्राय करा, जाम टेस्टी रेसिपी बनते ही. आणि आता बाप्पा आलेत, सो बाप्पाला ही नाही मग कंची रेसिपी दाखवायला, I mean recipe नाही रे, मोदक विकतचेच किती आणायचे, घरात पण बनवा, घरात बनवा ना बाप्पाला द्या. एकदम इझी रेसिपी आणि लिटरली 3-4 इन्ग्रेडियंट्समध्ये होते, काय तुम्हाला जास्त आणायची गरज नाही. म्हणून जा आणि बनवा आणि खा आणि बाप्पाला द्या, बाप्पा पण खुश आपण पण खुश. मीन्स असं का कसं बाप्पा आले स्वतःच्या हातचा काहीतरी बाप्पाला खाऊ ना. या इकडं किती इझी निघतं, काही टेन्शन नाही, आरामात असं घेतला. बस बाई इथल्या योवाला काढायला जरासं मुश्किल आहे, पण तो पण प्यारे हात से हलका हात झाला निघला आणि आपला मोदक जॉय रेडी. हा आता बाई हे वगैरे थोडंसं होतं काही मोदकला, पण ठीक आहे, तो आपण हातानेच फिक्स करू शकतो ना या गोष्टी, हे जे काही होईल. इकडे बघा गाईज, बघताय ना किती सुंदर मोदक दिसतात बाप्पाच्या पुढे. I know बाप्पा यायचे पहिले आपण केलेत, पण तुमच्यासाठीच तर केलेत. पहिले बघा व्हिडिओ आणि पहिलेच बनवा, पहिल्या दिवशी बनवा, ठीक आहे. किती सुंदर आहे हाय, इकडे बघा तर तुम्ही, वाव.